बातमी आहे रायगडमधून. चवदार तळे सत्याग्रहाचा सत्त्याण्णववा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. या निमित्ताने महाराष्ट्रासह देशभरातून मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी महाडमध्ये दाखल झाले आहेत. सकाळी चवदार तळ्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रायगड पोलीस दलामार्फत मानवंदना देण्यात आली. आमदार भरत गोगावले यांच्यासह शासकीय अधिकाऱ्यांनी महामानवांना आदरांजली वाहिली. ज्या चवदार तळ्याच्या पायरीवरून बाबासाहेबांनी चवदार तळ्याचं पाणी प्राशन केलं त्याच पायरीवर उतरून पाणी प्राशन करीत आंबेडकरी अनुयायांनी चवदार तळे सत्याग्रहाच्या आठवणी ताज्या केल्या. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पिण्याच्या पाण्याचा सत्याग्रह जो आहे तो रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळ्यावरती केला होता आणि त्याचा आज सत्त्याण्णववा वर्धापन दिवस आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता की जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले हे भीमसैनिक आणि आंबेडकर अनुयायी आहेत. या ठिकाणी असणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला या ठिकाणी मानवंदना अभिवादन या ठिकाणी भीमसैनिकांकडून केला जाते. हाच तो चवदार तळे आहे ज्या ठिकाणी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या तळ्यातलं पाणी प्राशन केलं आणि त्यानंतर बहुजन आणि दलित समाजासाठी जे पिण्याचं पाणवठे होते ते खुले करण्यात आले आहेत आणि याचा याच दिवसाचा आजचा जो दिवस आहे त्याला अनन्य महत्त्व आणि ऐतिहासिक वारसा या दिवसाला आहे. आणि याच निमित्ताने आजचा जो सत्त्याण्णववा वर्धापन दिवस होत आहे या सत्त्याण्णव्या वर्धापन दिवशी अनेक जे भीमसैनिक आंबेडकर अनुयायी आहेत ते महाडमध्ये दाखल झालेले आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.